सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आठव्या वेतन आयोगाचा वाढीव पगार कोणत्या महिन्यापासून मिळणार? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी नोकरी करणारे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्याची चर्चा जोरात असून पगार आणि भत्त्यांमध्ये मोठी वाढ होऊ शकते. या बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि रिटायर्ड पेन्शनर्सना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगात महागाई भत्ता, HRA, प्रवास भत्ता आणि पेन्शनमध्ये मोठे बदल अपेक्षित आहेत. चला तर जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगाचा फायदा कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाचा पगार वाढीव प्रभाव जानेवारी 2026पासून दिसेल. म्हणजे सरकारकडून अधिकृत घोषणा उशिरा झाली तरी पगारवाढ आणि भत्त्यांचा हिशोब जानेवारी 2026पासून करण्यात येईल. जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरी JCMचे लीडर शिव गोपाल मिश्रा यांनी सांगितले की प्रत्येक वेतन आयोगाचा फायदा ठरलेल्या वेळेनुसारच मिळतो. सातव्या वेतन आयोगात जसा जानेवारी 2016पासून बकाया मिळाला होता, तसाच फायदा यावेळीही जानेवारी 2026पासून मिळण्याची शक्यता आहे. नोटिफिकेशन कधीपर्यंत येऊ शकते? वेतन आयोगाची प्रक्रिया लांबणारी असते. प्रथम आयोगाची स्थापना, नंतर स्टेक होल्डर्सशी चर्चा, शिफारशी आणि शेवटी सरकारची मंजुरी. या सर्व टप्प्यांना वेळ लागतो. मात्र कर्मचाऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण जर घोषणा उशिरा झाली तरी बकाया एरियर्स जानेवारी 2026पासूनच मिळेल. आठव्या वेतन आयोगात काय बदल होऊ शकतात? कर्मचाऱ्यांच्या पगारात 30% ते 40%पर्यंत वाढ होऊ शकते. किमान बेसिक पे 34,500 रुपयांवरून 41,000 रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. काही भत्ते जसे की स्पेशल ड्युटी अलाउन्स आणि रिजनल भत्ता बंद होऊ शकतात. DA, HRA आणि TAमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, जी महागाई दरानुसार ठरवली जाईल. पेन्शन सिस्टममध्ये सुधारणा होऊन वेळेवर पेमेंट आणि ऑटोमॅटिक ॲडजस्टमेंटची नवी पद्धत लागू केली जाऊ शकते. चांगले परफॉर्मन्स देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त इन्सेंटिव्ह दिले जाऊ शकतात. आठवा वेतन आयोग का महत्त्वाचा आहे? सध्या देशातील महागाई दर 6% ते 7%च्या आसपास आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे खर्च वाढले आहेत. नवीन पगार संरचनेमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि बाजारातील खप वाढेल. त्यामुळे अर्थव्यवस्थेला देखील बळकटी मिळेल.